अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आणि कर्तृत्ववान, नेतृत्ववान आणि दातृत्व ज्यांच्याकडे आहे असे आपल्या समवेत आपल्या सर्वांचे लाडके शिरीषदादा चौधरी या ठिकाणी आहेत. आपण शिरीषदादांकडनं या संदर्भातलं माहिती घेऊया. दादा, काय सांगाल, नेमकी आज निवडणूक आहे आणि आज या ठिकाणी यात्रा उत्सव आहे. आपण यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देणारच आहात. नेमकं काय सांगाल?
प्रथमतः बद्रीनारायण मंदिराच्या या यात्रोत्सवाला सर्वांना मी मनापासून माझ्या शिरीषदादा मित्र परिवाराच्या कडून मी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या निवडणूकचा हा सप्ताह चालू आहे, असे दरवर्षी यात्रानिमित्त मी भेट देतच राहतो आणि या भेटीनिमित्त सगळ्यांना सदिच्छा शुभेच्छा देतच राहतो. परंतु ही यात्रा ही निवडणुकीची यात्रा आहे आणि या यात्रेनिमित्त दर्शन घ्यायला आलो तर सगळ्यांच मतदार बांधव भगिनींचंही दर्शन मला झालं. अत्यंत आनंदी आणि उत्साही, कारण ज्यांना ज्यांना भेटीगाठी झाल्या, व्यायामशाळा सगळ्या जेवढ्या आल्या त्या व्यायामशाळांचा उत्साह बघितला आणि त्या उत्साहामध्ये निश्चितच आम्हाला वाटतंय की आम्ही कुठेतरी सकारात्मक पावली पुढे टाकतोय आणि अत्यंत प्रचंड मतांनी आम्ही निवडून येऊ. कारण हा 42 खेड्यांचा जो प्रश्न आहे बादरपूर पट्टा संपूर्ण या पट्ट्यावर, तर या पट्ट्याकडे कुणीही लक्ष दिलं गेलं नाही. आणि हा पट्टा म्हटला तर माझं हे मामाचं गाव, माझ्या सासरवाडच आहे, म्हणजे तिजोरीची चावीच त्यांच्या हातात आहे. त्यामुळे हा उत्साह निश्चितच द्विगुणित होईल अशी अपेक्षा आहे.
दादासाहेब, आज या ठिकाणी आपण जरी नाते होते असले परंतु विद्यमान आमदारांनी काहीच कामं केले नाहीत असं लोकांचं जे हे झालेलं आहे. आपण याच्याबद्दल आणि आपल्या विकास कामाच्या संदर्भात आपण काय बोलणार?
विद्यमान आमदार मंत्री असताना या 42 खेड्यांना सावत्र वागणूक त्यांनी दिलेली आहे. कुठल्याही परिस्थिती या परिसराचं काम केलं नाही, विमाचा पैसा दिला नाही, दुष्काळ जाहीर केला नाही, अतिवृष्टीचा पैसा दिला नाही, विकास कामामध्ये कुठलंही काम त्यांनी दिलं नाही. तर या हिशोबाने हे पूर्ण 42 खेडे म्हणजे पारोळा पट्ट्यातले हे पूर्ण बादरपूर पट्ट्यातले हे लोक आहेत.
हे पूर्ण शेतकरी नाराज आहेत, तरुण नाराज आहेत, बेरोजगार नाराज आहेत, महिला नाराज आहेत. एवढा आक्रोश लोकांच्या या मंत्र्यांविरुद्ध आहे. तर त्यामुळे या परिसराचा विकास हा 10 वर्षांनी खुंटलेला आहे. कारण मी आमदार असताना या परिसरात भरपूर निधी दिला, गावोगावी खेडोपाडी छोट्या छोट्या गावामध्ये मी निधी दिला. आणि या लोकांची अपेक्षा आहे माझ्याचकडे की जे काय करतील हे शिरीष चौधरीच करतील आणि या हिशोबाने यांची अपेक्षा ही द्विगुणित झालेली आहे. मी तर यांना सांगतो की 5 वर्षाचा जो बॅकलॉग राहिला तुमच्या कामाचा, तो 10 वर्षापर्यंत कसं खेचून आणायचा आणि देणारा मी मजबूत आहे. कुठल्याही प्रकारच्या शासनाच्या निधीची 10 वर्षाचा बॅकलॉग खेचून तुम्ही या परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी एक मॉडेल मतदारसंघ बनवायचे माझे स्वप्न आहे आणि त्या या 42 गावापासूनच सुरुवात करेल.
क्या बात है.
शिवसत्ता टाइम्सच्या वतीनं मी अगोदरच सांगितलं होतं की दादा कर्तृत्ववान, नेतृत्ववान आणि दातृत्व ज्यांच्याकडे आहे आणि खरोखर दादांनी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी लोकसेवेचा वसा घेतलेले शिरीष दादा आपल्या समवेत आहेत. मी शिरीष दादांना एकच प्रश्न विचारणार आहे की दादा, आपण या ठिकाणी या अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आपलं विकासाचं पुढचं पाऊल काय असणार आहे हे मी त्यांच्याकडनं जाणून घेतो.
अमळनेर पारोळा मतदारसंघामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची भूमिका अशी आहे, कारण माझं स्लोगनच आहे शेतीला पाणी, हाताला काम आणि विद्यार्थ्यांना शिक्षण. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी जायला पाहिजे आणि प्रत्येक बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. जे उद्योगनगरी अमळनेर होते ते उद्योगनगरी पुन्हा आपल्याला सुरू करायची आणि शिक्षणामध्ये आमचा जो विद्यार्थी आहे हा विद्यार्थी ग्रॅज्युएशन नंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला आउट ऑफ मतदारसंघ जातो. कोणी धुळ्याला जातो, कोणी जळगावला जातो, कोणी शिरपूरला जातो, मुंबईला जातो. परंतु एक शिक्षण हब आपल्याला तयार करून घ्यायचं आहे की जेणेकरून हा विद्यार्थी इथंच शिकेल आणि इथंच नोकरी करेल. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की माझा मुलगा हा माझ्या डोळ्यासमोरच असायला पाहिजे आणि ते स्वप्न घेऊन मी या परिसराच्या येतात आणि या परिसराचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टिकोनात महिला सक्षमीकरण पाहिजे, महिला ज्या त्यांना संरक्षण पाहिजे. आज महिलांना संरक्षण नाही, आज विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या पासून वंचित राहत आहेत. काही काही विद्यार्थी जे आहेत ते नोकरीसाठी इकडे तिकडे फिरत आहेत आणि काही गरीब विद्यार्थी आहेत की जे आर्थिक पासून वंचित म्हणजे पैशांपासून कमी असल्यामुळे तर शिक्षणाची आवड असताना शिक्षण करत नाही. तर अशा विद्यार्थ्यांना दत्तक योजना बी आम्ही सुरू करणार आहोत की त्यांच्या शिक्षणासाठी आम्ही त्या सगळ्यांना हिरा उद्योग समूहाकडनं दत्तक घेऊ.
या ठिकाणी शिरीषदादा चौधरींनी खूप मोठी घोषणा केलेली आहे आणि दादा ते नक्कीच पूर्ण करतील असं एक या सर्व यांच्या माध्यमातून आम्हाला व्यक्त होत आहे. फक्त दादा, आपण महायुतीच्या सरकारमध्ये होता आणि महायुतीच्या सरकारमध्ये असताना लाडकी बहीण योजना जी सरकारने राबवली होती आणि त्या संदर्भात आपण काय सांगू शकाल?
लाडकी बहीण योजना जी राबवली होती, प्रत्येक भगिनीला ते 1500-1500 रुपये देण्याचं महायुती सरकारचं होतं. आणि मी प्रत्येक गावागावामध्ये माझ्या भगिनींना सांगतोय की तुमचं जसं संरक्षण करायचं काम माझं कर्तव्य आहे, तसं लाडकी बहीण योजनाच्या 1500च्या जागेवर 2500 रुपये आपल्याला करावं लागेल, की जेणेकरून ज्या महिने, कारण महागाई एवढी, 1500 रुपये कुठं परवडत आहेत महिन्याला, तर 2500 रुपये कशा पद्धतीने करता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
आज या ठिकाणी अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे